डिसेंट फाउंडेशन पुणे व श्री काळभैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंच्याऐंशी ज्येष्ठ नागरिकांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. तसेच पारंपरिक वाद्यांच्या गजरात त्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सामूहिक केक कापण्यात आला. यावेळी हृदयरोग, मूत्ररोग, हाडांचे आजार, सांधेदुखी, त्वचारोग, दंतरोग, ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी, बीपी, शुगर व रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. एकशे बावन्न महिला व पुरुषांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी लायन्स क्लब ऑफ ओतूर यांच्या वतीनं उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांना वृक्षरोप वाटप करण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब दांगट, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, भगवान घोलप, जुन्नर तालुका ज्येष्ठ नागरिक संघ समन्वयक समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, सचिव नामदेव दिघे, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक Adinath Chavan, Dattatray Dumre, Rishikesh Tambe, Lions Club of ओतूरचे अध्यक्ष संतोष बोडके, भिवाजी माळवे, शंकर भिसे, रामदास डुमरे, आळेफाटा हॉस्पिटलचे doctor Rishikesh Dhongade, doctor Ganesh Shelar, doctor Ashwini Shelar, Shri hospital आळेफाटाचे शिबिर समन्वयक संतोष शिंदे, कृष्णा रोकटे, डॉक्टर रचना घोडे, डॉक्टर प्रसाद टाले, भाग्यश्री गोडे, दंतचिकित्सक डॉक्टर ज्ञानेश्वर गायकवाड, डॉक्टर अस्मिता गायकवाड, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अवधूत वलवणकर, डॉक्टर आदिती वलवणकर, प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे आदी मान्यवर डॉक्टर्स व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शांताराम बोडके यांनी केलं. प्रास्ताविक ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कुसाळकर यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष गीताराम डुमरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय बोडके, रामभाऊ भोर, सोपान बोडके, ज्ञानेश्वर डुमरे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, खामुंडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.